Hi, hello, good afternoon. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि ह्या वर्षीची दिवाळी तुम्हा सर्वांना सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे धनत्रयोदशी. तर सर्वात प्रथम आहे ना धनत्रयोदशीच्या आणि यमदीपपूजनच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा, यमदीप पूजन पण आलं आहे आणि धनत्रयोदशी पण, दोन्ही पण एकाच दिवशी. तरी पण माझं घरातलं क्लिनिंग काय आवरलं नाही आहे. आज परत डबे वगैरे जे राहिलेले भांडे आहे ते घासून घेते. म्हणजे दुपारून व्हिडिओ सुरुवात केली मी ह्या. तर सर्व भांडे ते घासून घेतले आता आणि डबे पण वाळत घातले, बरण्या वगैरे सर्व घासून झाले. सकाळी हॉल वगैरे साफ करून घेतला, त्यानंतर सर्व सामान हॉलमध्ये लावून दिलं आणि दुपारून आहे ना डबे वगैरे घासून घेतले राहिलेले ते. तर इथं किराणा वगैरे काढून ठेवला आहे मी आणि वाळवण ठेवलं आहे. डाळी, पापडं वगैरे जे राहिलेलं होतं ना ते इथं वाळत ठेवलं होतं कागदावरती काही घमेल्यांमध्ये. तर म्हटलं आता डबे पण आहे ना वाळून गेले, तर आता ह्या डब्यांमध्ये ना हे सर्व सामान भरून देते, म्हणजे ना घरामध्ये लगेच लावून द्यायला. आणि दुपारून आहे धनत्रयोदशी आहे, तर मग त्याची पण पूजा करावं लागेल ना, त्यामुळे ना तर आता हे डबे वगैरे जेवढं घासलेलं सामान आहे ना तेवढं पण लावून देते. त्यानंतर मग पूजाला दुपारून आपण रिकामं होऊ. तर त्यामुळं तर इथं आमचा बटू पण मधी मधीच येतोय, जिथं मी काम करायला गेली का तिथंच तो येतोय. तर वडे वगैरे सर्व डब्यांमध्ये, डबे थंड झाल्यानंतर त्यामध्ये भरून घेतलं आणि आता सर्व घरांमध्ये आणून घेतलं. तर हे बघा घरामध्ये आणलं आहे किचनमध्ये मी. आणि आता यांना झाकणांना पेपर लावून घेते. पेपर लावले की झाकणं चिकट होती नाही आणि घासायच्या वेळेस आहे ना पटकन निघून जातात. त्यामुळे ना मी कायम असे झाकणांना आहे ना कवर लावून घेत असते. तर जे पेपर असतात ना ते लावून घेतले का झाकणाला, झाकणं खराब होती नाही डब्यांचे. तर आता हे डब्यांना परत म्हणजे पूर्ण जेवढे डबे आहे ना तेवढ्यांना पण आहे ना हे कागदाचे पेपरचे कागद आहे ना त्याचा कवर लावून घेते. आणि काही वेळेस ना कापडांचा पण लावला ना तरी पण चालतो. तर अशा पद्धतीने सामान सर्व भरून लावून द्यायचं आणि त्यानंतर आहे ना रॅकला सर्व डबे लावून द्यायचे. दमून तर खूप गेली आहे, पण दिवाळी आहे तर दिवाळीचं सगळं घर आवरायचं म्हणजे तो आनंद वेगळाच असतो. किती दमलं ना तरी असं दमल्यासारखं वाटत नाही. तर आता म्हणजे सगळं आवरून झाले, फक्त आता डबे लावून लावायचे राहिले, म्हणजे सामान घरात आणून लावायचं राहिले किचनमधलं. बाकीचं सर्व आवरून झालं आहे. आणि कपडे जे राहिले ना मोठे ब्लँकेट आणि ते धुयाचे, तर ते उद्या धुईल मी. तर आता आहे ना हे राहिलेले डबे ते आहे ना ते लावून देते आणि त्यानंतर आहे ना संध्याकाळीच तुम्हाला भेटते. तर सगळं सामान लावल्यानंतरच भेटते आता. तर पटपट लावून घेते, कारण व्हिडिओच्या नादात काम आहे ना लवकर आवरले जात नाही. तर बघा सर्व सामान आहे ना मी लावून दिलं आहे डबे वगैरे, तर ते दाखवते तुम्हाला. तर अशा पद्धतीने आणि किचनमध्ये सगळं सामान लावून दिलं आणि एकदम किचन आहे ना फ्रेश वाटतंय, एकदम क्लीन झालं आहे सगळं किचन, सगळी धूळ ते सगळं गेलं आहे किचनमधलं. आणि जे ज्याच्या बरण्या रिकाम्या होत्या ना त्या बरण्यांमध्ये पण सामान भरून दिलं आहे. इथं पण आहे ना मसाले भरून ठेवले, तर आपल्याला दररोजच्याच याच्यासाठी लागणार आहे. तर बघा अशा पद्धतीनं क्लिनिंग झालं आहे माझं किचन. तर इथं चहा ठेवला होता मी, चहाचं.
तर बघा अशा पद्धतीने ना मी रॅकला भांडे वगैरे लावून घेतले आणि सगळं आवरून झालंय. आता अवतार पहा किती खराब झालाय. 5:45 वाजले. 5:45 वाजेपर्यंत मला आवरायला गेलंय हे सगळं. तर चला तर आवरून झाले असतील. तर आता आम्ही आता आवरले म्हणजे मळ्यातले कामं संपल्यानंतर. तर चला म्हणजे संपले नाही, आमच्या मळ्यातले कामं पण चालू आहे आणि हे पण चालू आहे.
तर चला आता 5:45 वाजले, 5:45 वाजेपर्यंत सर्व आवरायला गेलं मला. आता आहे ना दिवे लावायची वेळ झाली आणि ना धनत्रयोदशीची पूजा पण करायची आहे. तर आजपासून आहे ना पंत्या लावतायत, म्हणजे वसुबारसपासूनच पंत्या लावायला सुरुवात करतात. तर काल वसुबारस होती, त्याची पण पूजा केली होती मी, पण मी काही व्हिडिओमध्ये टाकली नाही, कारण बराच वेळ झाला होता, त्यामुळं व्हिडिओ काय घेतला नाही त्याचा, शॉर्ट रील टाकेली त्याची. तर आता पंत्या लावून देते मी बाहेर आणि तुळशीला पण लावती आणि गोठ्याजवळ पण लावायची आहे. तर गोठ्याजवळ पण एक पंती लावत असते आणि म्हणजे गावाकडे ना उकिरडावरती पण एक पंती ना लावित असतात. तर आता ह्या पंत्या लावून देते आणि त्यानंतर आहे ना धनत्रयोदशीची पूजा करायला सुरुवात करते. तर बराच वेळ झाला, म्हणजे 6:30 वाजले होते, अंधार पडायला लागला होता आता. तर इथं पण खाली पण तुळस आलेली ना, तिथं पण तुळशीजवळ पंती लावून दिली एक, आणि आता गोठ्याकडं लावायला जाती. तर गोठ्याकडं पंती लावून आणि मग आहे ना पूजा करायला सुरुवात करते. तर तुम्हाला थोडीशी डिटेलमध्ये पूजा दाखवते मी कशा पद्धतीने करते ती. तर बघा इथं सर्व साहित्य घेऊन ठेवलं आहे मी पूजेचं. एक पाट घेतला आहे, त्यावरती लाल कपडा अंथरला आहे आणि स्वस्तिक काढून घेतलं आहे तांदळाचं, आणि यावरती ना महालक्ष्मीचा फोटो ठेवते आहे. फोटो ठेवल्यानंतर एक कलश पण घ्यायचा आहे आपल्याला, कलश पण मांडून घ्यायचा आहे आणि स्वस्तिक पण काढायचं आहे. तर ही पूजाची थोडक्यात आहे ना तुम्हाला मी कथा सांगते, कशा प्रकारे याची कथा आहे ती थोडीशी माहिती मला पण तीच सांगते तुम्हाला.
तर त्या अगोदर आहे ना धनतेरस म्हणजे काय हे तुम्हाला मी थोडक्यात सांगते. धनतेरस आहे ना हा दिवाळीचा दुसरा दिवस मानला जातो. पहिला दिवस आहे ना वसुबारसचा असतो आणि दुसरा दिवस आहे ना धनतेरसचा असतो. थोडक्यात सांगायचं म्हणलं तर धन म्हणजे केवळ पैसाच नाही, तर आरोग्य, समाधान आणि कुटुंबाचा प्रेमपूर्वक सहवास हीच खरी श्रीमंती आहे. असं आहे धनतेरसचं महत्त्व. संपूर्ण वर्षातील एक दिवस असतो, त्या दिवशी यमराजाची पूजा केली जाते. दिवाळीतील हा दिवस यमदीप पूजन म्हणून ओळखला जातो. या दिवशी यमराजाला हा दिवा दान केला जातो. आणि दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनतेरस. तर ह्या वर्षी ना धनतेरस आणि यमदीप पूजन दोन्ही एकाच दिवशी आहे आणि ते म्हणजे वसुबारस झालं पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी धनतेरस आणि यमदीपदान आहे. यमदीपदान करणं महत्त्वाचं मानलं जातं ह्या दिवशी. अकालीन मृत्यूची भीती नाहीशी करण्यासाठी ही पूजा केली जाते. यमराज म्हणजे मृत्यूची देवता, यांना निर्धारित वेळी एखाद्याचा प्राण काढून घेण्याची काम दिले जाते. मृत्यूपासून कधीही कोणीही चुकू शकत नाही. अकालीन मृत्यू टाळण्यासाठी धनतेरस, नरक चतुर्थी आणि यम द्वितीया ह्या दिवशी मृत्यूची देवता म्हणजे यमराजाची पूजा केली जाते. संध्याकाळी गव्हाच्या पिठाचा तेलाचा दिवा लावला जातो. त्याचबरोबर ह्या दिवशी ना 13 दिवे पण लावतात काही ठिकाणी, म्हणजे प्रत्येक भागातली ही परंपरा वेगळी असते. तर ह्या मागील कथा पण ह्या काही आहे ह्या गोष्टींमध्ये यमदीपदान का केलं जातं, तर ही पण कथा आहे ना मी तुम्हाला पुढे सांगलच. तर ही पूजा आहे ना प्रदोष काळामध्ये केली जाते. यमदीपदान आहे ना हे सुद्धा आहे ना प्रदोष काळातच केली जाते आणि ही पारंपरिक म्हणजे पूर्वीपासून आलेली प्रथा आहे ही. तर हा दिवा का लावला जातो ते असं म्हणतात की दिव्यामध्ये तमगुणी ऊर्जा लहरी आणि नकारात्मक तमगुणी लहरी शांत करण्याची क्षमता मोठ्या प्रमाणात असते. याकरता आहे ना गव्हाच्या पिठामध्ये काही थोडे असे हळद घालून ह्या पिठाचा दिवा केला जातो आणि तो आहे ना आपल्या जो प्रवेशद्वार आहे म्हणजे घराचा मुख्य द्वार आहे ना त्याच्याजवळ दक्षिण दिशेस लावला जातो. दक्षिण दिशा आहे ना ही यमाची दिशा आहे, यमराजाची. ह्या दिवशी ना दक्षिण दिशेकडे तोंड करून हा दिवा लावला जातो. तर यमराजाला आपण हा दिवा अर्पण करतो, कारण अकालीन मृत्यू येऊ नये अशी प्रार्थना करायची या दिवशी. मृत्यूंना पांडशभ्य कालिनी शामयमी सह त्रयोदशी दीपदानस सूर्यज प्रियतमम. याचा अर्थ असा होतो की दिवा हा मी धनतेरसला सूर्यपुत्र यमदेवाला अर्पण करीत आहे, तर मला मृत्यूच्या तावडीतून मुक्त करतील आणि मला आशीर्वाद देतील एवढे बोलून नमस्कार करून घ्यायचा. आणि इतर कोणत्याही दिवशी आपण दक्षिणेकडे तोंड करून कधीच पूजा करत नाही किंवा दिवा पण लावत नाही, पण या दिवशी ही दिशा धर्माची मानली जाते. धर्मराज मृत्यूची देवता आहे. ह्या दिवशी त्यांची पूजा केल्याने अपमृत्यू टळतो. त्यामुळे याच दिवशी आपण दक्षिणेकडे वात करून हा दिवा लावायचा असतो.
आणि तुम्हाला मी अगोदरच सांगितलं का घराच्या बाहेर आपण जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजाजवळ आपण हा दिवा रात्रभर जळू द्यायचा आहे. हा दिवा लावायचा आणि घरातल्यांनी सगळ्यांनी या दिव्याला नमस्कार करायचा आणि अपमृत्यू आणि अकालीन मृत्यूपासून आपले संरक्षण व्हावे यासाठी यमदेवाकडे प्रार्थना करायची. तर अशी थोडक्यात थोडीशी माहिती होती मला, मी तुम्हाला तो सांगण्याचा प्रयत्न केला. आणि ही पूजा आम्ही घरातील सर्वांनी केली, आजी बाबा आम्ही सर्वांनी ही पूजा केली. धनत्रयोदशीची पण केली आणि दीपदानाची पण केली. तर पूजा मांडून घेतली मी आणि मिस्टर पण आहे ना विराजला थोडक्यात ही माहिती सांगत होते, पण आवाज म्यूट होऊन जायला होता, त्यामुळे ना मी तुम्हाला व्हॉइसवर करून सांगितली. तर बघा पूजा झाली, आता आम्ही दीपदान करून घेतलं, इथं दिवा लावून घेतला. तर हा दिवा आहे ना आता बाहेर मुख्य दरवाजाच्या बाजूस लावायचा आहे दक्षिणेकडे तोंड करून. तर तुमच्या म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहतात तिथली दिशा बघायची, ते दिशाला दक्षिणेकडे तोंड करून म्हणजे दिव्याचं तोंड आहे ना ते दक्षिणेकडे झाले पाहिजेत, अशा पद्धतीने ना हा दिवा लावायचा आहे. तर चला आता आम्ही ना बाहेर दिवा आहे ना म्हणजे आम्ही आता सगळ्यांनी पूजा करून घेतली धनत्रयोदशीची. त्यानंतर आता हा दिवा घेऊन आहे ना बाहेर जातो, दीदीने विराजनी पूजा केल्यानंतर, आणि मग आहे ना बाहेर हा दिवा लावतो. तर आम्ही कशा पद्धतीने दिवा लावतो हे बी तुम्हाला दाखवते मी. तर विराजची आणि दीदीची पूजा झाल्यानंतर आम्ही बाहेर जातोय दिवा घेऊन. तर बघा आता मी आहे ना बाहेर आली आहे दिवा घेऊन, पणत्या वगैरे आधीच लावून घेतल्या होत्या. तर छोटीशी अशी रांगोळी काढून घेतली, थोडंसं डेकोरेट करून घेतलं दिव्याला बी. आणि आता फुल वाहून आणि हळदी कुंकू वाहून आहे ना दिव्याची पूजा करून घेते. आणि आम्ही दोघांनी पण पूजा केली, आजी बाबांनी पण केली. तर म्हणजे सगळ्यांनीच पूजा करून घेतली, आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतले दिव्याचे. आणि त्यानंतर मग म्हणजे नैवेद्य दाखवला आणि जेवणं केले. तर बघा अशा पद्धतीने ना आम्ही पूजा केली. तर ही पूजा आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आमची ही छोटीशी पूजा आणि छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय, धन्यवाद.